हं.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मिस्टर किनेकर आणि मिसेस किनेकर यांच्या लग्नाचा वाढदिवस होता, म्हणून आज त्यांनी म्हणजे आपल्या इथे पॅरालिसिसचे जे आपले मेंबर आहेत, तर जेव्हा ह्यांची सगळ्यांची इथे ट्रीटमेंट चालू आहे, तर त्यांच्यासोबत आजींना पण 3 वर्षापूर्वी पॅरालिसिसचा स्ट्रोक आला होता, त्यामुळे त्यांचा डावा हात वर्क करत नाही आहे.
हां. हां.
डावा हाताला पूर्ण स्टिफनेस आहे आणि त्यामुळे त्या ट्रीटमेंटसाठी बाबांनी खरं तर त्यांना इथे ठेवलं होतं, पण त्यांच्या आज लग्नाला 50 वर्ष पूर्ण झाले आणि म्हणून त्यांनी आज आपल्या येथील सगळ्या आजी आजोबांसोबत, ताईंसोबत, काकूंसोबत जेवढे आमचे पॅरालिसिससाठी ट्रीटमेंट घेतात त्यांच्यासाठी आज त्यांनी जेवणाचा प्रोग्राम आणि त्यांची ॲनिव्हर्सरी इथे साजरी केली. तसं म्हटलं तर ते त्यांचं ॲनिव्हर्सरी घरी पण साजरी करू शकत होते, हॉटेलमध्ये साजरी करू शकत होते, पण आज त्यांना आमच्या येथील सगळ्या मेंबरसोबत एक ॲनिव्हर्सरी साजरी करायला एक वेगळाच आनंद मिळाला.
करेक्ट. बरं.
आणि त्याचप्रमाणे त्यांची ऑल फॅमिली इथे आली आहे आजींची, कारण आजींना मुली आहेत, फार प्रेमाने आजींना जपतात, पण लवकर त्यांची आई चालत घरी गेली पाहिजे अशी त्यांचं एक इच्छा आहे, म्हणून त्यांना ट्रीटमेंटसाठी इथे आणलं आहे.
Let us hope.
आणि आज जसं आजींची मुलगी आहे, त्यांची एक मैत्रीण आहे संगीताताई म्हणून, त्या स्वतः सिंगर आहेत आणि त्यांचा जो ग्रुप आहे तर तो पूर्ण ग्रुप इथे आला होता नांदेड सिटीमधला आणि त्यांनी छान आमचं सगळ्यांचं म्हणजे एक करमणूक केली, मनोरंजन केलं.
करमणूक केली, करमणूक केली.
आणि सगळ्यांना कसं गाणी ऐकणं कोणाला आवडत नाही असं नाही आहे, सगळ्यांना गाणी आवडत, खूप छान गाणी म्हटली, खूप छान वेळ गेला. आणि रोज आमच्या ॲक्टिव्हिटीज चालतात, पण आज ॲनिव्हर्सरी साजरी झाली आणि आज ॲनिव्हर्सरी साजरी करून शक्यतो आज ॲक्टिव्हिटी विशेष नाही झाल्या, पण आम्ही थोड्या वेळात चालू करणार आहोत, कारण रोज इथे आम्ही फिजिओथेरपी, एक्सरसाइज वगैरे काही ना काही चालू असतात, ॲक्युपंक्चर असतं, पण आज थोडंसं वाढदिवस आणि गाण्यांचे प्रोग्राम आणि जेवणाचा प्रोग्राम, त्यामुळे सगळा वेळ बराचसा इथेच गेला. पण ठीक आहे, आता रोज ते पण करून करून एक्सरसाइज करून बाकी ॲक्टिव्हिटी करून कंटाळतात, तर असं छान प्रकारे इथे आज ॲनिव्हर्सरी साजरी केली. किती वर्ष झाले बाबा लग्नाला?
50 वर्ष वयात, हां.
50 वर्ष झाले.
आजच्या जसं 50 वर्ष आले पूर्ण कंप्लीट.
50 वर्ष झाले आणि तुम्ही अजून छान मस्त एकत्र आहात आणि मेन म्हणजे तुम्ही त्यांची काळजी घेताय.
हो. घेत आहे.
आणि बाबा औरंगाबादवरून आलेत, आज त्यांचा लग्नाचा वाढदिवस होता, ट्रीटमेंटसाठी आजींना ठेवलंय, पण आजींना भेटण्यासाठी बाबा औरंगाबादवरून आलेत.
हं.
आणि म्हणजे तिकडनं आलायत ना, संभाजीनगरमधनं आलेत.
हो, हो. हो, हो.
तिथून त्यांना असं एक वाटलं की चला आज बायकोला आपण सरप्राईज देऊया आणि खरोखर त्यांनी खूप छान सरप्राईज दिला.
आपण फार सरप्राईज. हां.
आणि त्याचप्रमाणे असंच तुमचं आयुष्य वाढत राहो आणि लवकर आजी बऱ्या होऊन घरी येवोत. हो ना आजी?
मला बोलायचं जरा.
आणि आजी खूप आज इमोशनल झाल्या होत्या. बोला ना बाबा.
हां, म्हणजे मी त्यावेळेस पहिल्यांदा सर्च केलं होतं इथे शांतीबन म्हणजे नाव ऐकलं होतं आणि ताईंचं फक्त नावच ऐकलं होतं आणि फोनवरती प्रत्यक्ष त्यांनाही बघण्यात नाही आलं.
हा, मी तर आज पहिल्यांदाच भेटले तुम्हाला.
पण मूर्ती म्हणजे अशी मूर्ती आहे ना, प्रसन्नता आहे.
चेहऱ्यावरती हावभाव, लोकांशी बोलणं, प्रेमाने बोलणं, इथं आलं तर जावंच वाटत नाही. अतिशय सुंदर ट्रीटमेंट, अतिशय काळजीवाहू सरकार म्हणलं तर त्या पद्धतीचे लोक, स्टाफ लोकं चांगले, अप्रतिम लोकं आणि जेवण तर एक नंबरचं जेवण.
नाही असं.
म्हणजे मला असं वाटत नाही की आपण वृद्धाश्रमात राहतोय म्हणून. अर्थात त्यांचं भरपूर सहकार्य, पण त्यांचा स्टाफ तर विचारू नका, त्यांच्यासारखा स्टाफ मनमिळाऊ, गोड बोलणारं. आणि हा कार्यक्रम मला ना भूतो न भविष्य असं मला वाटलंच नाही की माझा वाढदिवस इतका जोराने होऊ शकेल. ओरिजिनल लग्न देखील एवढं असं थाटात झालं नाही तेवढं हे 50 वर्ष झालं. खरोखर अप्रतिम, ताईंची अप्रतिम आहे आणि बाकीच्या लोकांची
मला सकाळी ते आश्चर्यच वाटलं. हा म्हणे तुमचा वाढदिवस आहे आज. माझा वाढदिवस आहे, चला.
मला फार खरंच खरोखरच जेवढं कौतुक करायचं कमी.
माझ्या भावा बहिणीचे उपकार आहेत
आर्थिक उन्नती हो, प्रगती हो, असं छान सेवा घडण्याचे योग आहे.
बहीण भावंडाचं प्रेम खरंच.
बरं, मी काय जास्त जास्त हां
खूप छान त्यांची फॅमिली होती आजची आणि सगळ्यांनी एवढं सपोर्ट केला आणि इतका प्रत्येक आपल्या मुलाने या मुलीने आपल्या आईवडिलांचे वाढदिवस असो, ॲनिव्हर्सरी अशा प्रकारे साजरे केले तर ते किती खुश होतील.
हां
कारण आजकाल वेळ देणं जमत नाही कोणाला.
बरोबर.
माझी मुलगी नाही माझा जावाई म्हणे मी पण येतो, थांब म्हणे मी पण येतो.
आजींचे जावाई, मुलं सगळेजण आलेत.
हां हां
थोडंसं बंद करा.
खूप खुश वाटलं, खूप मी रात्रभर विचारते आपला 4 जूनला वाढदिवस कसा होणार, काय होणार.
काय वाटला कार्यक्रम कसा झाला?
अचानक मला हे सरप्राईज मिळालं.
हां
आणि काका आले म्हणून अजून खुश.
अजून खुश.
<laughs> इथे सगळे दिसत आहेत पण काकाच दिसत नाही, हो की नाही?
मी काल हिला म्हणलं, नाही मी सकाळी तिला काल म्हणलं मला फोन लावून दे का, ती उद्या लावते म्हणजे, पण तो उद्या हे झाले आज.
आज मुली भेटल्या, मुली रडल्या, आमची आई लवकर बरी होईल या उद्दिष्टाने. आणि लवकर उभं राहायचंय आणि घरी जायचंय
नाही,
घरी जायचं. हो
आणि पुढचं आयुष्य मस्त काकांसोबत घालवायचंय.
उरलेले आहे,
आता हे उरलेले आयुष्य आणि इथे तर 6 महिने तुम्ही ट्रीटमेंट घ्याच, तो विषय नाहीच आहे.
बरोबर आहे, खरं आहे.
पण पुढील पण ट्रीटमेंट घरी गेल्यावर एक्सरसाइज करणं, उभं राहणं, चालणं केलं पाहिजे. हां, होणार ना?
करायचं, होणार होणार, करायचं. आता नुसतं बोलायचं नाही, करायचं आता.
हॅलो हॅलो,
पूर्ण फॅमिलीचे आपण आभार मानूया, कारण ह्यांनी आज वेळात वेळ काढून इथे सगळ्यांना वेळ दिला आणि बराच वेळ इथे त्यांनी दिला, याच्याबद्दल मी सर्वांच्या किनीकर फॅमिलीचे आभारी आहे.
आलो 2च मिनटं आलो बेटा, 2 मिनटं.
Thank you काका. पुढच्या वर्षी असंच तुमचा वाढदिवस आनंदाने हो आणि पुढच्या वर्षी तुम्ही नाही आलात तर आम्ही तुम्हाला भेटायला नक्की येऊ.
निश्चित निश्चित येणार, आम्हीच येऊ.
<laughs> आज पुढच्या वर्षापर्यंत आजी
हा कार्यक्रम
खूप छान.
उभे राहायला
नाही
हो, उभे राहायला.
पाहिजे.
नाही, गाडी करून घेऊन येऊ ना त्यांना.
नक्कीच नक्कीच.
फाय.